गुड मॉर्निंग, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रात्री आम्ही इथे आलेलो, म्हणजे मी तुम्हाला बोलली की समुद्राच्या किनारीच ह्या रूम्स आहेत आणि इथे आलेलो. आणि आता आजच्या दिवसामध्ये काय करणार आहोत सगळं बघा तुम्ही, हळूहळू सगळं पुढे पुढे बघितलं तर तुम्हाला सगळं कळणार आहे. आता चला, आता नाश्ता वगैरे करून घेणार आहोत. आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. ओबीचा आणि ओजसचं राहिलं, आता त्यांना सगळी तयारी त्यांची वगैरे करते, त्याच्यानंतर मग आपण बोलूयात. बोलूयात म्हणजे बघूया आम्ही काय करतोय ते. चला तर नदीकडे आपण जाऊयात. आपण समुद्रावर काल जाऊन आलो, आता आज सकाळी सकाळी जरा नदीचं दर्शन घेऊन येऊया. इकडची लोकं राहतात त्यांची घरं तुम्ही बघा.
एवढे पैसे नको बाबा, ते काका पहिलं फुकट.
नाश्ता आलाय.
म्हटलं आम्ही केलंय.
आपण एका काकांकडे चाललोय आणि त्यांचं घर तुम्ही मी तुम्हाला दाखवते. त्यांचं घर इतकं छान आहे. त्या घराच्या समोर समुद्र आहे, म्हणजे अगदी समोर समुद्र आहे. चला दाखवते. आता आम्ही त्यांच्याकडे चाललोय, ओळखीचे काका आहेत म्हणजे, आणि त्यांना भेटायला चाललोय आम्ही.
नितेशची बा हे आहे, अंकिताची भाऊज आहे. आले झाले ते पण आले, घेत आहेत.
ह्यांचे नातेवाईक म्हणजे ह्यांचे नातेवाईक आहेत, त्यांच्याकडे चाललोय.
चला चला पुढे चला, चला तुला माहिती आहे. पण पुढे विहीर वगैरे आहे, तुला लगेच पाठवू नका. लहान आहे.
मुग्धाच्या आत्याचं घर आहे हे.
काका आहे
मुग्धाची आत्या राहते ना भांडुपला, तिचं घर आहे.
आले मुंबईवरून? कुठे परत मुंबईला गेले?
मुग्धाच्या आत्याचं घर आहे, म्हणजे हे हे घर आहे आणि इथून सरळ समुद्र दिसतो. किती छान ना. म्हणजे आपण समुद्राच्या किनाऱ्यावर राहायला वगैरे भाड्याने रूम घेतो, एवढे पैसे वगैरे घालवतो, आणि ते म्हणजे त्यांचं त्यांचं म्हणजे त्यांच्या गावामध्येच समुद्र असल्यामुळे आणि ते पण समुद्र किनाऱ्याच्या बाजूला इतकं छान घर असल्यावर किती छान वाटत असेल. म्हणजे इतकं छान फिलिंग येतं. आपण समुद्र किनाऱ्यावर शांततेसाठी जातो, इथे राहणाऱ्यांसाठी किती छान. चला, इथे बाजूला सगळी झाडं.
रांगोळी करतात काय?
इथे विहीर आहे. आल्यानंतर सगळ्यांच्या घरासमोर विहीर असते, सगळ्यांच्या घरासमोर. म्हणजे आपण असं आपलं बोर वगैरे घेतो वगैरे आपल्याकडे असतं, पण इकडे प्रत्येकाच्या दारासमोर विहीर असते आणि ते विहीर अशी पूर्ण झाकून वगैरे ठेवतात पिण्यासाठी वगैरे. हेच सगळं पाणी आणि इथून पाईपलाईन वगैरे करतात घरात पाणी येण्यासाठी, ज्यांना शक्य आहे ते वगैरे. आता जसं जसा दिवस बदलत चालले तसे पहिले नसतील पाईपलाईन वगैरे, पहिले काढूनच हे करत असतील, पण आता सगळे पाईपलाईन वगैरे करतात आणि घरी पाणी येतं. पण प्रत्येकाच्या दारात विहीर असते. कसं चाललंय सगळीकडे जाईल तिथे फोटोशूट सगळ्यांचा. हम्म हम्म छान छान.
बाजू इथं काढू द्या बाजू.
तुम्ही कुठे गेला? चला काकी
काळजी घ्या.
घरी आलो, त्या काकींनी आपल्याला आंबे दिले. माऊलीला वगैरे लहान मुलांना सगळ्या बघून बोलल्या आंबे घेऊन जावा, आमच्याकडे आलात तर मालवणात.
सकाळी कुडाळवाडीन गेलो होतो.
हा हा हा.
आता मुंबईत जातो. हे तू खाणार? हो.
आत्ता नको, आत्ता नको, तो सगळं हे होणार.
आता थांबा, त्यांना खायला जमणार नाही. थांबा थांबा, देते मी त्यांना नंतर.
हम्म.
बरी असतात ना?
हो, बाकी सगळी बरी.
गजरा गजरा छान आहे,
बाजारी किती रुपये?
खाणार असं खाणार. वीस रुपये एक.
मस्त आहे.
हे तीन असत.
मस्त आहे. आणि त्याच्यामध्ये
हा
हे तीन असत.
चाफ्याची फुलं पण आहेत.
आणि खाली गुलाब पण आहे.
हो
ती लग्नात वाट.
हा, लग्नात वाटेली काल ग ती.
आणि ती चौथी असत ना,
हा भारी भारी, हा बरोबर, छान आहे.
हम्म.
चौथी असत. ती बारशाक बारशाक वाटलं ते.
हा, छान वाटतात ते. हम्म.
बहिणीच्या मुलाची बारसो.
हा हा हा.
लगीन लागलंय मी आणि बारशाक गेलोय राणे.
हो हो हो.
परत एका तो आता वाढदिवस असं खटक्यात. पापी देऊ नका एक पापी देऊ.
हा
आणि ते दे आणि ते दे.
हा
जेवताय तू?
पहिल्यांदा फळ येतात, पहिल्यांदा ती,
थांब ना जरा, घे ना, एन्जॉय कर ना जरा. अरे बापरे, हिला चक्कर का आली? खाऊ खादर.
रडू दे, रड, चल खाली उतर, खाली उतर. हळू हळू हळू.
लाली लाल लाल दिसते मी भारी, माझा फोटो माझा काल. किती मी क्यूट, किती गोड, किती छान दिसते मी भारी, माझा फोटो माझा काल. चला आता बाई मान वरती ओके. वातावरण काय मस्त खुशीमध्ये काय
इकडे मारे मारे मारे.
गिफ्ट करतोय नको मला.
आहोत आंगणेवाडीला. आंगणेवाडीच्या भराडी देवीच दर्शन घ्यायला आपण आलेलो आहोत. चला चल ओवी.
चालेल.
हरिमुखे म्हणा हरिमुखे करी ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली हा हा.
पूर्ण संगमरवरचा आहे.
केशव चैतन्य सांगितले पूर्ण माळिकेची.
आलोय ते म्हणजे मालवण किनाऱ्यावर, समुद्र किनाऱ्यावर, जिथे माशांचा लिलाव होतोय तिथे आपण लिलाव बघायला आलोय.
ते लेपा मासे कुठे आहे? कोळंबी तिकडची ना? हा, किती मोठी आहे ना.
बाबा वागळी
वागळी का बाई?
वागळी ना
हम्म.
काय सोडून द्यायचे का?
प्रॉन्स बाई.
आराम वाटलं तर नंतर दहा मिनिटानंतर घ्या सर. आणि आराम नाही वाटले ना घ्यायचं नाही. पहिले शॅम्पल आहे, लावून चेक करा. माझ्यासारखं लोक तुमच्या गावात लावासाठी एक रुपया पण द्यायचा नाही. आणि एक एक माणसाला आहे ना सर, मुंगे वगैरे गावात एक राऊंड मारून बघा.
कोणता मासा हो?
आराम वाटले तर नंतर दहा मिनिटानंतर घ्या सर.
हा.
आणि आराम नाही वाटले ना घ्यायचे नाही. पहिले शॅम्पल आहे, लावून चेक करा. माझ्यासारखं लोक आम्ही स्वतः हाताने बनवलेलं सर. इथे येऊन फ्री मध्ये लावून पहा सर, एक रुपया पण द्यायचे नाही. आराम वाटले तर थोडं तरी इथे येऊन बॉटल खरीद करा. सर्व लोकांनी इकडे बघा सर, तुमच्यासाठी आम्ही केरळातून आयुर्वेदिक संजीवनी तेल घेऊन आलेलं आहे. आमच्या गाडीजवळ या सर. आजचाच दिवस तुम्हाला तुमच्या गावात राहणार आहे. तुम्हाला कमरमध्ये दर्द आहे, गुडघ्यामध्ये त्रास आहे, डोका दुखी, मणका दुखी, गर्दन दुखी, शोल्डर दुखी, एक एक माणसाला बारा महिन्यात सर्दी राहते ना सर, आमच्या गाडीजवळ या सर. पहिले फ्री शॅम्पल लावून बघा सर, दहा मिनिटात रिझल्ट आहे बघा सर. आणि सर्दी असले तर दोन मिनिटात रिझल्ट आहे. आणि कमरमध्ये गुडघ्यामध्ये त्रास असले तर दहा मिनिटात रिझल्ट आहे. गाडी जवळ या आणि लावून पहा सर. पहिले इथं थोडं इथं थोडं लावून पाया. इथे येऊन फ्री मध्ये लावून पहा सर, पैसे घेत नाही. पहिले लावून चेक करा. आमच्यासारखं लोक लई येते सर. आम्ही त्याच्यासाठी केरळातून स्वतः हाताने बनवलेलं आहे आम्ही तेल. इथे येऊन फ्री मध्ये लावून बघा.
लावासाठी एक रुपया पण द्यायचा नाही. आणि एक एक माणसाला आहे ना सर, मुंगे वात राहते सर हात पायात. एक एक माणसाला हातीमध्ये वात राहते, आम वात म्हणते, घुटनामध्ये त्रास राहते. इथे येऊन फ्री मध्ये लावून तुमच्या गावात आलेला आहे, इथे येऊन फ्री मध्ये लावून बघा. एक रुपया पण द्यायचा नाही. गाडी जवळ या आणि पहिले लावून पहा आणि नंतर तुमच्या गावात एक राऊंड मारून बघा. आराम वाटले तर नंतर दहा मिनिटानंतर घ्या सर, आणि आराम नाही वाटले ना घ्यायचं नाही.
बाबा कधी येणार बाबा?
केक माऊली.
हा चला चलो
मुकुची आई आहे, मुकुची आई.
देवीचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर आज आपण इथे आलेलो आहोत. ते म्हणजे कुठे तर मुग्धा आहे, जी ओवीची फ्रेंड आहे, तिच्या घरी. चला तिच्या घरी जाऊयात आणि तिचं घर कसं आहे बघूयात. खूप छान आहे, बाहेरून तर खूप छान वाटतंय आणि आज आपण इथेच राहणार आहोत. चला जरा फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही चाललोय ते म्हणजे माऊलीचा उद्या बड्डे आहे, म्हणजेच ओजसचा बड्डे आहे उद्या आणि उद्या आम्ही निघणार आहे, त्याच्यामुळे उद्या खूप घाई होणार. आणि आता आता रात्री बारा वाजता सेलिब्रेशन करायचं आहे. तर मग चला आता आपण चाललो आहे. आता नऊ वाजलेले आहेत. आपण आता कुठे ह्याला जाणार आहोत, कुडाळला जाणार आहोत आणि कुडाळला मग ओ माऊलीचा बड्डे सेलिब्रेशन वगैरे करून मग आपण रिटर्न येणार आहोत. चला सगळे आता तयार झालेत, थांबलेत माझ्यासाठी. चला.
कॅप कोणत्या पाहिजे तुला माऊली? हे लावशील पुढे आणि केक हे होईल. थांब जरा, ती सरकेल पुढे.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Ojas. Happy birthday to you. God bless you. May God bless you. Happy birthday, dear Ojas. Happy birthday to you.
Mauli happy. हा तुझे सांगतेस ना.
हो हा कट करा, कट करा, कट करा.
हे तुझा हॅपी बर्थडे आम्हाला पाहिजे. चिरू थांबा थांब, त्याचा फोटो त्याचा व्हिडिओ काढते मम्मी. दे इकडे माझ्याकडे.